सर्वांचा आवाज येते जोरदार. नमस्कार, धन्यवाद. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आपल्या तालुक्याचे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी माननीय मानेसाहेब, त्याचप्रमाणे आदरणीय विस्ताराधिकारी दीक्षित साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय विस्ताराधिकारी सौ सविता परब मॅडम, त्याचप्रमाणे आमचे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, आपणा सर्वांचं पुनश्च एकदा या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम आजचं जे सूत्रसंचालन केलं ते सावंत सर यांचं मी माने साहेबांना विनंती करतो की त्यांनी गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. अतिशय सुंदर अशी प्रार्थना सुद्धा त्यांनी सादर केली. सरांसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद सर. तालुकास्तरीय शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरण प्रशिक्षण वर्गाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व मुख्याध्यापकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आपले हे प्रशिक्षण दोन दिवसाचं आहे आणि साधारणतः याचं महत्त्व काय हे सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ त्यानुसार आपल्या प्रत्येक शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती ही कार्यरत आहे आणि राष्ट्रीय शिक्षण नीती धोरण दोन हजार वीस प्रमाणे आपण मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं ही आपली सर्वांची म्हणजे मुख्याध्यापक असेल, शिक्षक असेल आणि शाळा व्यवस्थापन समिती असेल, या सर्वांची ही एक जबाबदारी आहे आणि या जबाबदारीची जाणीव व्हावी, त्यांची प्रत्येकाची जी कर्तव्य आहे त्या कर्तव्यांची जाणीव व्हावी. त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समिती आपण जरी स्थापन करत असलो तरी त्याची रचना आहे, ती रचना कायद्यानुसार व्हायला पाहिजे. त्यानंतर अधिकार कर्तव्याची जाणीव व्हायला पाहिजे. त्यानंतर गुणवत्तापूर्ण शिक्षणामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचा विषय यामध्ये जर सांगितलेला असेल तर गुणवत्तापूर्ण शिक्षणामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचा सहभाग हा वाढला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्टी आहे. आणि त्या अनुषंगाने हे सक्षमीकरण हे शाळा व्यवस्थापन समितीचं व्हायला पाहिजे. आता मुख्याध्यापक हा त्या ठिकाणी सदस्य सचिव म्हणून त्या ठिकाणी कार्यरत असतो आणि हे काम करत असताना तो जर सक्षम असेल तर त्या ठिकाणी जे निर्णय घेतले जातात ते निर्णय अतिशय योग्य पद्धतीने अचूक घेतले जातात आणि त्यामुळे आपणा या सगळ्यांचं हे जे घटक आहे या तो महत्त्वाचा दुवा म्हणजे आपण मुख्याध्यापक आहोत आणि त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी शासनाचं एक धोरण आहे.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण एस एम सी हे काही नवीन नाही, परंतु बऱ्याच वेळा काही प्रश्न ज्यावेळी शाळा स्तरावर निर्माण होतात त्यावेळी एक मुख्याध्यापक म्हणून आपण कोणता निर्णय घेतला पाहिजे किंवा आपली भूमिका काय असली पाहिजे आणि ही सांगण्यासाठी मग दुसरं आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध कोणी मदत करायला उपलब्ध होत नाही त्यावेळी. आणि त्यामुळे ज्या कायद्यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या कायद्यामध्ये सांगितलेल्या गोष्टीच्या आधारे आपण त्या ठिकाणी तो निर्णय घेतला पाहिजे आणि ही अपेक्षा त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे एस एम सी प्रशि सक्षमीकरण हे प्रशिक्षण दोन दिवसाचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी मालवण तालुकास्तरीय शालेय व्यवस्थापन समिती यांचं सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी तालुकास्तरीय प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. या शालेय व्यवस्थापन समितीतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मुख्याध्यापक. शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सचिव म्हणून आपण काम करत असता. या ठिकाणी दोन दिवसाचं प्रशिक्षण या ठिकाणी आपल्या मालवण तालुका स्तरावर आपण आयोजित केलेलं आहे. मित्र हो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि अभिनंदनही करतो, आपलं कौतुकही करतो की अतिशय व्यस्त अशा कामकाजामध्ये आपण हे दोन दिवसाचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मला माहित आहे की गेली महिनाभर अकरा फेब्रुवारी पासून आपण या ठिकाणी शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण पाच दिवसाचं प्रत्येक शिक्षकांचं आपण आयोजित केलेलं आहे आणि सदर प्रशिक्षणासाठी सुद्धा आपल्या शाळेतील जवळपास नव्वद टक्के अपवादात्मक एखादा कोणता राहिला असेल, नव्वद टक्के शिक्षकांचं शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण या ठिकाणी तालुक्याला पूर्ण झालेलं आहे. आणि त्यावेळी सुद्धा आपण सर्वांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं शाळेचं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करून कुठल्याही प्रकारच्या अडचणी किंवा समस्या आमच्यापर्यंत न येऊ देता आपण या ठिकाणी शाळेचं व्यवस्थापन केलं. आपण या प्रशिक्षण कालावधीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळा चालवण्याच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या शिक्षकांना, आपल्या शाळेतील शिक्षकांचं शंभर टक्के प्रशिक्षण पूर्ण करून देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रशासनाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि निश्चितच ही सहकार्याची आपली भावना आमच्यासाठी प्रेरणादायी असेल. आणि ज्या ज्यावेळेस आम्ही असं नियोजन करतो त्यावेळेस आम्हाला पूर्ण खात्री असते की आमच्या शाळांचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व संघटना या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करतात, करतील अशी अपेक्षा आणि एवढा विश्वास ठेवूनच आम्ही या ठिकाणी नियोजन करतो. म्हणजे आपण या ठिकाणी जे सहकार्य आम्हाला करता, आम्ही केलेल्या नियोजनाप्रमाणे तुम्ही जी कार्यवाही करता हे अतिशय महत्वाचं आहे, कारण एवढ्या व्यस्ततेमध्ये शाळा चालवायच्या आहेत, प्रशिक्षण शिक्षकांची पूर्ण करायची आहेत, आपली प्रशिक्षण पूर्ण करायची आहेत, काही ऑडिटची कामं असतात, काही दहावी बारावीच्या परीक्षा असल्यामुळे काही शिक्षक आपल्या शाळेमध्ये रजेवर असतात, त्यांची सुद्धा मुलं या ठिकाणी दहावी बारावीच्या परीक्षेला असतात, त्यांना सुद्धा बालसंगोपन रजा किंवा अन्य रजा, दीर्घ रजा अशा बऱ्याचशा अडचणी मुख्याध्यापकांच्या समोर असतात आणि या सर्वांचं व्यवस्थापन आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सक्षमपणे करतात, याचा पण मला अभिमान वाटतो. म्हणजे बारीक सारीक गोष्टी आमच्यापर्यंत आणणे आणि उगीच त्याचा किस काढत राहणे असा कोणाचाही या ठिकाणी हेतू नसतो. म्हणजे आपण प्रशासनाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहात याचा पण मला अभिमान वाटतो. आणि मला हेच अपेक्षित आहे की ज्यावेळेस प्रशासनाचं काम आपण सर्वांनी सार्वजनिक किंवा सामूहिकरित्या आपण करत असतो त्या ठिकाणी आपले वैयक्तिक मतभेद जे असतात ते बाजूला ठेवायचे असतात आणि आपण सर्वजण या ठिकाणी एक होऊन आपण जो निर्णय घेतो, आपण जे नियोजन करतो त्याला आपण साथ देता, हे आमच्या प्रशासनाच्या दृष्टिकोनातून अतिशय जमेची बाब आहे. त्यामुळे आपण सर्व मुख्याध्यापक या ठिकाणी या कौतुकास पात्र आहात. प्रशासन नेहमीच आपलं या सहकार्याची जाणीव ठेवेल. कधीही कुठेही तुम्हाला अडचण होईल, त्रास होईल अशा पद्धतीने आम्ही काय या ठिकाणी नियोजन किंवा कृती करणार नाही. आपण सुद्धा तेवढ्याच तत्परतेने सहकार्य करत असता, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. मित्र हो, मी प्रशासनाच्या बाबतीत बोलेन, प्रशिक्षणाच्या बाबत आपले तज्ञ मार्गदर्शक आपल्याला बोलतीलच. या ठिकाणी आपल्या शाळेमधीलच या ठिकाणी तीन तज्ञ मार्गदर्शक या ठिकाणी तीन तज्ञ मार्गदर्शक या ठिकाणी आपल्याला दोन दिवस मार्गदर्शन करणार आहेत. शाळा व्यवस्थापन समितीची रचना, कार्य, जबाबदारी आणि त्यात आपली मुख्याध्यापक, सदस्य सचिव म्हणून आपली भूमिका आणि आपली जबाबदारी याबाबत आपल्याला दोन दिवस या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. सर्वच मुख्याध्यापक या ठिकाणी, काही मुख्याध्यापक जुने आहेत, त्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. आता सर म्हणले मुरलेले आहेत, ते मुरलेले शब्द नाही वापरायचा आपण. अनुभवी सगळे मुख्याध्यापक या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी व्यवस्थापनाला होत असतो. या ठिकाणी आपण हे व्यवस्थापन करत असताना शालेय व्यवस्थापन समितीचं कामकाज कसं असायला पाहिजे त्याबद्दल बरेचसे शिक्षण सेवक या ठिकाणी नव्याने रुजू झालेले आहेत, त्यांना पण बऱ्याचशा गोष्टीची कल्पना नसेल तर सर्व शिक्षण सेवक असतील किंवा आपले रेग्युलरचे जुने मुख्याध्यापक असतील, या सर्वांनी या प्रशिक्षणामध्ये चर्चेच्या माध्यमातून सहभागी व्हायचा आहे. एकमेकाकडे असलेलं ज्ञान या प्रशिक्षणा प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण इतरांना द्यायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण या ठिकाणी कामकाज केलं तर नक्कीच या ठिकाणी मालवण तालुक्यातल्या ज्या काही प्रशासकीय बाबी किंवा समस्या अडचणी असतील त्या नक्कीच दूर होण्यास मदत होईल. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन आणि धन्यवाद देतो. मित्र हो, उद्या या ठिकाणी शालेय पोषण आहाराचं ऑडिट या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. राज्य शासनाकडून ऑडिट कंपनीला तशा सूचना आलेल्या आहेत, वेळापत्रक आलेले आहेत, त्यानुसार वेळापत्रक जिल्ह्याचं आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. बरोबर आहे, आपल्यापर्यंत हे वेळापत्रक पोहोचलेलं आहे. त्या वेळापत्रकानुसारच आपण या ठिकाणी हे प्रशिक ऑडिट सुद्धा या ठिकाणी पूर्ण करून घेणार आहोत. त्याचं नियोजन सुद्धा मी ग्रुपवर पाठवलेलं आहे, ते पण आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. माझी उद्याच्या दिवसासाठी आपल्या सर्वांना, आपण सर्वजण मुख्याध्यापक आहात, आपल्या सर्वांना माझी सहकार्याची विनंती राहील. उद्याच्या दिवसासाठी आपण सर्वांनी एकमेकाला सहकार्य करायचं आहे, केंद्र प्रमुखांना सुद्धा सहकार्य करायचं आहे. आणि आपल्या शाळेमध्ये जर अतिरिक्त जर एखादा जादाचा शिक्षक असेल, बाबा एका शिक्षकावर माझी शाळा चालू शकते, एखादा शिक्षक मी दुसऱ्याला मदतीसाठी पाठवू शकतो, अशी भूमिका उद्याच्या दिवसासाठी सर्व मुख्याध्यापकांची असावी, जेणेकरून आपण उपस्थित आहात त्यांचं ट्रेनिंग सुद्धा या ठिकाणी पूर्ण व्हावं आणि आपल्या शाळा सुद्धा सुरू राहिल्या पाहिजे. आणि उद्याच्या दिवसामध्ये आपल्या एकशे सत्याऐंशी शाळांचं ऑडिट सुद्धा झालं पाहिजे, प्राथमिक शाळांचं आणि माध्यमिक शाळा सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. एकूण दोनशे तीस शाळांचं ऑडिट उद्या एका दिवसामध्ये करून घेणं ही आमची जबाबदारी आहे. आणि जर समजा त्यातून एखादे दोन काय शाळा राहिल्या, काही प्रॉब्लेम्स असतील, जिल्हा परिषद शाळांचे प्रॉब्लेम्स असणार नाहीये, माध्यमिक शाळांचे थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत, दहावीची परीक्षा सुरू आहे, दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहे, त्यांचे मुख्याध्यापक लिपिक त्या परीक्षेच्या कामामध्ये गुंतलेले आहेत, त्यामुळे थोडंसं माध्यमिकची उपस्थिती थोडीशी कमी जास्त होऊ शकेल. परंतु माझ्या माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या शंभर टक्के शाळांचं उद्या ऑडिट होणार आहे. आम्ही नियोजन केलेलं आहे. आज जे आपण प्रशिक्षणार्थी म्हणून इथं अकरा केंद्रातले मुख्याध्यापक आहात, बरोबर आहे. आपण आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आपला प्रशिक्षणाचा दिवस आहे, आपण येणारच आहोत या ठिकाणी. उद्या येताना आपण आपल्या शाळेचं शालेय पोषण आहाराचं जे अभिलेख आहे ते आपण सोबत घेऊन यायचं आहे. दुपारपर्यंत आपण या ठिकाणी ट्रेनिंग घेऊ. भोजनानंतर मग मात्र आपण या ठिकाणी आपल्याला याच हॉलमध्ये ऑडिटच्यासाठी आपल्याला वेळ दिला जाईल. ऑडिटर तीन चार लोक ऑडिटर आहेत, ऑडिट करणारे, ते कुठे कुठे बैठक व्यवस्था त्यांची आहे ते आम्ही बघू, आम्ही करू. आणि त्यानुसार मग इथं उपस्थित असलेल्या दोन दोन केंद्र किंवा तीन तीन केंद्र आपण त्या ऑडिटरकडे आपण पाठवून देऊ. अशा पद्धतीने उद्या दुपारची आपण व्यवस्था करणार आहोत. शंभर टक्के शाळांचे ऑडिट होणं आवश्यक आहे. त्यासाठी आपली जबाबदारी आणि आपली पण सहकार्याची भूमिका उद्याच्या दिवसासाठी असावी.
आपल्याच केंद्रामधल्या शा-, शाळा चालवायला आपण गेलं पाहिजे असं नाही. बाहेरच्या केंद्रामध्ये, बाहेरचं म्हणजे काय, मालवण सोडून आपण कुठे बाहेर जाणार नाही. आपण आपल्या मित्रांना सहकार्य करा. ज्याची एक शिक्षकी शाळा असेल त्यांना शाळा चालवण्यासाठी आपल्या शाळेतला शिक्षक त्या ठिकाणी पाठवून द्यावा आणि शाळा सुद्धा आपल्या त्या ठिकाणी सुरू राहिल्या पाहिजे, प्रशिक्षण सुद्धा आपलं झालं पाहिजे आणि ट्रेनिंग सुद्धा, सॉरी ऑडिट सुद्धा आपलं झालं पाहिजे. म्हणजे या सर्व गोष्टीचं व्यवस्थापन आणि मॅनेजमेंट आपल्या सर्वांना करायचं आहे. कुठे बरोबर आहे का? कुठे मी बरोबर आहे? मी सांगतोय ते समज आहात ना?
श्री दीक्षित साहेब तसेच सन्माननीय विस्तार अधिकारी सौ परब मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी या दोघांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक परब सर, कदम सर यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी सूत्रसंचालनाच्या माध्यमातून अतिशय सुंदर एक आदर्श प्रस्तुत करून देणारे श्री सावंत सर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि चांगलं या ठिकाणी सूत्रसंचालन केलं, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी सर्वांच्या वतीने, आमच्या प्रशिक्षण वर्गाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि सन्माननीय माने साहेबांच्या परवानगीने हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. आणि यानंतर आपण प्रत्यक्ष प्रशिक्षणाला सुरुवात करूया. धन्यवाद.